हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी डीमार्टमधनं केलेली जी शॉपिंग आहे किराणा मालाची ती शेअर करणार आहे. तर बघा, बरेच जण जे आहेत तर त्यांना सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो आणि मी दर महिन्याला हा विचार करत असते की तुमच्यासोबत मी डीमार्टची शॉपिंग शेअर करावी, पण काही वस्तू ज्या आहेत तर त्या आपण वापरात काढत असतो आणि मग त्यामुळे ते पॉसिबल होत नव्हतं. आता दर महिन्यालाच मी काहीतरी नवीन वस्तू सुद्धा खरेदी करत असते. बऱ्याच वस्तू तुम्हाला मी दाखवणं राहून गेलेलं आहे, पण एक सेपरेट व्हिडिओ मी त्याच्यावरती तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करेन, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. जे काही मी एक्स्ट्रा खरेदी करत असते तर पहा ते सुद्धा तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर आपण सुरुवात करूया आपल्या किराणा मालापासून. तर पहा, किराणा माल मी नेहमी अगदी लिस्ट प्रमाणे भरते असं काही नाही. ज्या वस्तू माझ्याकडे संपलेल्या असतात त्याच वस्तू मी घेऊन येत असते आणि ज्या वस्तू माझ्याकडे ऑलरेडी शिल्लक आहेत तर त्या वस्तू मी त्या लिस्टमधनं स्किप करत असते. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी घेतलेली आहे मूग दाल. तर ही अर्धा किलोचा पॅकेट मी घेतलेला आहे. याचं कारण असं की माझ्याकडे ऑलरेडी एक किलो डाळ शिल्लक होती, त्यामुळे मी ही मूग डाळ जी आहे तर ती अर्धा किलोचा पॅकेट घेतलेली आहे. आता यानंतर इथं मी घेतलेली आहे ती म्हणजे ही जी आपली सालाची मूग डाळ असते, हिरवी मूग डाळ, तर ती मी घेतलेली आहे. तर जेव्हा आपण खिचडी वगैरे बनवतो तर तेव्हा ह्या डाळीचा चांगला उपयोग होतो आणि याच्याने खूप चांगली टेस्ट येते आणि ऑल्सो ह्याच्यामध्ये खूप चांगले आपल्याला प्रोटीन्स जे आहेत तर ते मिळत असतात, त्यामुळे this is very good for our health. त्याच्यानंतर इथे आहे शेंगदाणे. साबुदाणा मी घेतलेला होता, पण एकादशीच्या वेळेला मी साबुदाणा हा वापरायला काढलेला आहे. त्यानंतर इथे आहे ही तूर डाळ, तर तूर डाळ सुद्धा मी एक किलो घेतलेली आहे. त्यानंतर हे तुम्हाला इथं रवा दिसत आहे, तर हा रव्याचे पॅकेट जे आहे तर ते मी घेतलेला आहे. दोन किलो मी रवा घेतलेला आहे, कारण बऱ्याच वेळेला आपण इन्स्टंट जे काही इडली अप्पे वगैरे रव्याचे बनवत असतो, त्याचबरोबर गोडाचे पदार्थ नेहमी चालू असतात, तर त्याच्यामुळे रवा हा घेतलेला आहे दोन किलो. आणि त्यानंतर इथे आहे हा दलिया. आता बऱ्याच ठिकाणी याला सांजा सुद्धा म्हटला जातं किंवा याच्यापासून सांजा बनवला जातो, तर हा दलिया मी या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर इथे आहे मटकी, त्यानंतर आहे छोले, त्यानंतर हे सॉल्ट मी घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे जिरे आहेत आणि हे आहे आमचूर पूड मी घेतलेली आहे. त्यानंतर हिरा बेसन आहे इकडे.
पोहे आमच्याकडे बऱ्याचदा बनतात, त्यामुळे पोह्याचे मी दोन पॅकेट घेत असते नेहमी जेव्हा मी जाईल तेव्हा, पण एक पॅकेट मी आता वापरात काढलेलं आहे, त्यामुळे एकच सध्या तुम्हाला दाखवतीये. त्यानंतर ही आमचूर पावडर मी घेतलेली आहे इथे. हा आहे चहा, मी सोसायटीचा चहा मोस्टली यूज करत असते. त्यानंतर ही उपवासाची भाजणी आहे, तर ही कटदरेची आहे, खूप छान ही उपवासाची भाजणी आहे. तर ही एक पॅकेट घेतले, ऑलरेडी माझ्याकडे बरीच शिल्लक होती त्यामुळे मी एकच घेतलेली आहे. त्यानंतर ही खडी साखर आहे. खडी साखर जी आपण आपल्या देवपूजेमध्ये आपण आपल्या स्वामींना नैवेद्यामध्ये दाखवत असतो, त्यामुळे मी खडी साखर ही घेतच असते दर महिन्याला. त्यानंतर आता हे जे आहे तर हे आहे ऑइल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे ऑइल मी घेतलेलं आहे, एक पॅकेट वापरात काढलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला इथं दोन लिटर दिसत आहे. मी लूज घेते कारण वेगवेगळ्या टाईपचे ऑइल जे आहेत तर ते आपल्या हेल्थसाठी चांगले असतात. एकाच टाईपचं आपण कधीही ऑइल वापरू नये, यासाठी मी तीन किंवा चार जसे आपल्याला लागतं त्याप्रमाणे मी घेत असते. आता ऑलरेडी माझ्याकडे एक पॅकेट शिल्लक होतं, त्यामुळे मी या ठिकाणी दोन पॅक घेतलेले आहेत. आता त्याचबरोबर मला यावेळेला गूळ मिळाला नाही म्हणून मग मी जॅगरी पावडर म्हणजेच गूळ पावडर मी या ठिकाणी घेतलेली आहे रेडीमेड, तर दोन पॅकेट मी घेतलेली आहेत. त्यानंतर आता मुलांसाठी हे चॉकस घेतले, दोन पॅक घेतलेले होते रायन रियासाठी, त्यातला एक पॅक त्यांनी यूज केलेला आहे. त्यानंतर या आहेत लाल हिरव्या मिरच्या. आता तुमच्यासोबत मी बरेच हिरव्या सॉरी लाल मिरच्यांचे तुमच्यासोबत मी बरेच उपाय वगैरे पण शेअर करत असते, तर त्या उपायांसाठी सुद्धा वापरता येतं, दृष्ट काढण्यासाठी किंवा उपायांसाठी. तर त्याच्यासाठी त्याचबरोबर आपण जो काही वरनं तडका वगैरे देत असतो तर त्याच्यासाठी म्हणून या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे आहे ही म्युसेली. तर ही म्युसली जी आहे तर ही मी घेतलेली आहे, ही कधीही आपल्याला मुलांना ब्रेकफास्टला वगैरे दुधासोबत देता येते म्हणून मी म्युसली दर महिन्याला दोन पॅकेट घेत असते. आणि याच्यावरती छान ऑफर सुद्धा मिळते बाय वन गेट वन ची, तर त्यामुळे मी ही घेते. कधी कधी ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या फ्लेवरच्या पण येतात, तर दरवेळेला मी फ्लेवर चेंज करून मुलांसाठी घेत असते. आता यानंतर आपण पाहूयात इकडे, तर हा एक केक आहे. केकचे ऑलरेडी दोन तीन जे पॅकेट्स होते ते मुलांनी सगळे खाऊन संपवले सुद्धा आहेत. बिस्किट आहे, बिस्किट मी आता वापरात काढले त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये स्किप केलेले आहेत. त्यानंतर इकडे आहे मॅगी, त्याचबरोबर इथे आहे हक्का नूडल्स. आता हक्का नूडल्स जे आहेत तर ते घरी बनवण्यासाठी कधी आपल्याला पोळी भाजी खाण्याचा कंटाळा आला तर याच्यासाठी म्हणून या दोन गोष्टी घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी पास्ता सुद्धा नेहमी घेत असते, पण पास्ता माझ्याकडे ऑलरेडी शिल्लक होता, मी नेहमी दोन पॅकेट घेत असते आणि माझ्याकडे तो ऑलरेडी शिल्लक होता म्हणून मी तो यंदा या लिस्टमधनं स्किप केलेला आहे.
आता त्यानंतर आपण इकडे पाहूयात, तर हे आहे ऑइल, जे देवाच्या पूजेसाठी दिव्यासाठी लागतं हे ऑइल आहे. मी नेहमी दोन बॉटल घेते कारण की मला दोन बॉटल या लागतातच, दिवसभर माझा दिवा हा चालू असतो त्यामुळे. त्यानंतर हे पीनट बटर आहे, तुम्ही पाहू शकता पीनट बटर घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे आहे शेजवान चटणी. त्याचबरोबर इकडे आहे तुम्ही पाहू शकता हा पिझ्झा मिक्स आहे. आपण घरच्या घरी पिझ्झा किंवा सँडविच वरती वगैरे आपण टाकू शकतो. आणि हे ऑरेगानो आहे. तर या दोन गोष्टी घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इकडे मी घेतलेलं आहे धूप. आता एक धूप ऑलरेडी मी बॉक्स यूज करायला काढलेला आहे, आता हा दुसरा मी ठेवलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. त्याचबरोबर मी ड्रायफ्रूट सुद्धा घेतलेले आहेत, कारण की मी ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे मुलांसाठी बनवत असते, तर त्यासाठी हे घेतलेले आहेत कॅश्यूज. त्यानंतर हे आहे अंजीर, त्यानंतर वॉलनट इकडे आहे तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर इथे आहे मखाना. मखाना सुद्धा मुलांना आवडतो, मधल्या वेळेत त्यांना मी रोस्ट करून किंवा फ्राय करून देत असते तर तेव्हा ते खात असतात. आता लाडू बनवण्यासाठी मी डिंक सुद्धा वापरते, त्यामुळे हा डिंक इथे या ठिकाणी मी घेतलेला आहे. त्याचबरोबर इकडे आपण आता थोडासा बाजूला वळूयात, तर इथे तुम्ही पाहू शकता हे एरियलचं बॉटल घेतलेलं आहे. मी प्रत्येक वेळेला रिफिल घेते, पण मला माझी यंदा एरियलची बॉटल ही खराब झाली होती म्हणून मी नवीन बॉटल घेतलेली आहे. त्यानंतर इकडे साबण, इकडे मुलांसाठी मी अजूनही बेबी प्रोडक्ट्सच यूज करते. मम्माअर्थचं हे शॅम्पू आहे. दरवेळेला मी जॉन्सन बेबी किंवा हिमालयाचं घेत असते, पण यंदा मम्माअर्थचं मी घेतलेलं आहे मुलांसाठी. त्यानंतर हे आहे जॉन्सन बेबी सोप, हे मी रायन प्रियासाठी घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे दोन विमचे साबण मी घेतलेले आहेत. माझ्याकडे लिक्विड देखील आहे, पण मला शक्यतो सोप जास्त म्हणजे चांगले वाटतात यूज करायला, त्यामुळे हे मी सोप घेतले. त्याचबरोबर माझ्याकडे डिश वॉशर आहे, त्यामुळे मला साबण हे कमी लागतात म्हणून मी फक्त दोनच घेते. डिश वॉशर असल्यामुळे भांडी फार पडत नाहीत मला घासायला, त्यामुळे डिश वॉशरच आम्ही सेपरेटली ऑनलाईन मागवत असतो. त्यानंतर इकडे आहे हे घडीचं डिटर्जंट पावडर आहे. तर माझे किचनचे जे नॅपकिन असतात तर ते धुण्यासाठी मला हे घडी पावडर लागते, याच्याने खूप स्वच्छ निघतात. इथे आहे ओवा, जिरे. तर या दोन गोष्टी माझ्याकडनं तुम्हाला दाखवण्यासाठी स्किप झाल्या. मोहरी माझ्याकडे शिल्लक होती त्यामुळे मी स्किप केली आहे. त्याच्यानंतर काही मी नवीन वस्तू घेतलेल्या आहेत. जसं मी तुम्हाला म्हणाले की दरवेळेला मी नवीन वस्तू सुद्धा काही ना काही घेत असते, तर ही एक वस्तू मी घेतलेली आहे. ॲक्च्युली हे बटर म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचं आपण जेव्हा सॉसेस वगैरे लावत असतो ब्रेडवरती वगैरे, तर त्याच्यासाठी हा मी एक स्पॅच्युला स्टीलचा घेतलेला आहे. याच्याने खूप व्यवस्थित असं लावता येईल म्हणून. त्यानंतर पाण्याची बॉटल घेतलेली आहे मुलांसाठी. एक बॉटल मुलांनी खराब केली त्यामुळे एकच मी घेतलेली आहे.
त्यानंतर 1 जार मी या ठिकाणी घेतलेला आहे. तर हा एक कंटेनर आहे ॲक्च्युली बेसिकली. तर हा कंटेनर फक्त सिक्स्टी नाईन रुपीजला आहे. तर याच्यामध्ये आपण चटण्या वगैरे स्टोअर करण्यासाठी म्हणा किंवा लोणचं वगैरे स्टोअर करण्यासाठी यूज करू शकतो, म्हणून हा एक घेतलेला आहे. तर असं मी एक दोन जार मागच्या पण महिन्यामध्ये घेतले होते, ज्याच्यामध्ये मी लोणचं ठेवलेलं आहे. तर मला चटणी ठेवण्यासाठी हवा होता, म्हणून यंदा मी अजून एक जार परचेस केलेला आहे. त्याचबरोबर इथे आहे हा केचप, टोमॅटो केचप घेतलेला आहे. त्यानंतर चीज. तर हे डेअरी पदार्थ मी आता सगळे फ्रीजमध्ये ठेवले होते, तर तुम्हाला तर मी बाजूला काढून दाखवतेय. इथे मी चीज घेतलेला आहे, अमूलचे हे स्लाइस चीज आहे. तर हे सँडविचवरती वगैरे आपण एकदम इझिली याला यूज करू शकतो, त्यामुळे मी नेहमी हेच चीज यूज करते. त्याचबरोबर हा फ्रोझन पीज आहे, म्हणजे मटार आहे. तर मसाले भात म्हणा किंवा भाज्यांमध्ये यूज करायला बरा पडतो, म्हणून मी हे घेते. त्यानंतर ही चौपाटी म्हणजेच ही आपली पाणीपुरीसाठी म्हणून चटणी, कधी मुलांना काही वेगळं खावंसं वाटलं तर त्यासाठी म्हणून मी हे घेतलेलं आहे. त्यासोबतच मी गहू, तांदूळ या सुद्धा गोष्टी आणलेल्या आहेत, ज्या मी आता वापरायला काढलेल्या आहेत, डब्यामध्ये मी टाकलेल्या आहेत सगळ्या, त्यामुळे मी त्या तुमच्यासोबत आता मी शेअर करू शकत नाही. पण या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या सुद्धा मी डीमार्ट मधनच घेत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी थोडासा वेगळा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे माझी की जी किराणा माल आहे, डीमार्टची शॉपिंग आहे, तर ती तुमच्यासोबत मी थोडक्यात आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.